मित्रांनो, फार आनंद होतोय, अकोले तालुक्यामध्ये असा प्रोग्राम होतोय आणि ते खरं तर अकोलेकरांसाठी. एका बाजूला जर बघितलं तर रारगड चालू आहे, हे छोट्या छोट्या मुलांना ही खेळणी चालू आहे. दुसरीकडे जर बघितलं तर हा पाळणा आहे आणि या बाजूला जर बघितलं तर मोठं असं ड्रॅगन आहे. आणि बघा ना, तुम्ही हे सगळं बघताय की या अकोल्यामध्ये होत आहे, या विशेष या गोष्टीचं प्रावीण्य आपल्याला या ठिकाणी म्हणायला पाहिजे. आणि हे सगळे जे काही लोक प्रतिसाद देतात ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एका बाजूला जर बघितलं गेलं, या बाजूला जर बघितलं आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आणि त्यांच्या सौभाग्यवती पुष्पाताई लहामटे यांच्या माध्यमातून या ठिकाणी गरबा डान्स चालू आहे. म्हणजे दांडिया उत्सव मोठ्या प्रमाणात मध्ये चालू आहे. आपण बघतोय की या ठिकाणी हे सगळं कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी या ठिकाणी हे दोन व्यक्ती ज्या ठिकाणी दिसतात, एक म्हणजे आदित्य टंकवाल आणि दुसरं म्हणजे काव्या कदम. खरं तर या दोघांनी खरं तर लोकांचं मन जिंकलेले आहे आणि निश्चित आपण त्यांच्याकडे जाऊयात. पण तत्पूर्वी तत्पूर्वी खरं तर खूप मोठ्या फॅमिली या पण उपस्थित झाल्यात. या ठिकाणी आमचे मित्र संदीप देशमुख आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांची कन्या आहे आणि त्यांचा चिरंजीव पण आहे. म्हणजे मी बघतोय गेले दोन तीन दिवस ही सगळी फॅमिली या ठिकाणी येत आहे आणि या सर्व गोष्टीचा आनंद घेत आहे. सर, कसं वाटतंय, काय सांगाल पुढे?
छान, आज सर्वजण आनंद घेत आहेत. आज पाळणा हे सर्व ड्रॅगन वगैरे यामध्ये सर्वांनी भाग घेतला आणि खूप आनंद लुटला. काल पण गरबामध्ये खूप आनंद लुटला त्यांनी. हा.
खरं तर एक संदीप देशमुख यांची कन्या पण या ठिकाणी आहे, एक मुलगी म्हणून कार्यक्रमात उपस्थित झाले, काय वाटतं, काय सांगाल या निमित्ताने?
खूप छान वाटतंय, खूप सगळ्यांनी एन्जॉय केला आणि असाच उपक्रम ला- राबव अकोल्यात राबवले जातील असंच मला वाटतं. धन्यवाद.
खरं तर मुलींचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिसतोय. एक मुलगी म्हणून या निमित्ताने अजून काही लोक घरी आहेत, काय सांगाल त्यांना?
सगळ्यांनी जॉईन व्हा, सगळ्यांनी जॉईन सगळ्यांनी जॉईन व्हा, कार्यक्रमाचा आनंद लुटा आणि खरंच खूप खूप छान कार्यक्रम आहे, सगळ्यांनी आनंद घ्या.
नक्कीच खूप साऱ्या लोकांनी जॉईनिंग व्हा. आणि खरं तर आपण या ठिकाणी बघतोय की आदित्य टंकवाल सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि काव्या मॅडम आहेत. खरं तर त्यांचा आपण आभार मानलं गेलं पाहिजे की जेणेकरून गेली दोन तीन दिवस ते पूर्णपणे या सगळ्या प्रेक्षकांना खेळवत आहे आणि खूप आनंद वाटतोय. ताई, काय सांगाल या निमित्ताने हा जो काय उपक्रम अकोले तालुक्यामध्ये होतोय, काय सांगाल?
अ, सर, मी इतकंच सांगेल, इतका मोठा उपक्रम आणि ही संकल्पना फक्त आणि फक्त आपले लाडके आमदार दमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्यामुळे हे सगळं होत आहे. आणि मी एक लेडीज म्हणून मला आत्तापर्यंत इतकी मोकळीक कुठेच मिळाली नाही जितकी इकडे मिळाली अकोल्यामध्ये. खरंच खूप सुंदर नियोजन आणि इतका छान प्रतिसाद, दहा हजारहूनही महिला आणि पुरुष, इतकी गर्दी आणि इतका छान प्रतिसाद दिला. आणि अकोलेकरांनाही मी सांगेल, उद्याचीही संधी सोडू नका, उद्याही तुम्ही या. Thank you.
नक्कीच काव्याताई आणि आदित्य टंकवाल सर खरं तर यांनी लोकांची मनं जिंकून घेतले. आदित्य टंकवाल सर खरं बघितलं गेलं तर आपण बघतो ना, रील्स बघतो आणि सगळीकडं तालुक्यामध्ये हे दोन्ही कुटुंब म्हणजे आपले प्यारे मित्र व्हायरल झालेले आहे. आदित्य दादा, काय सांगाल या निमित्ताने?
नमस्कार. अ, आपले आमदार किरण लहामटे सर यांच्या संकल्पनेतून हा जो गरबा महोत्सव पार पडतोय हा क- अतिशय सुंदररित्या पार पडतोय आणि या अकोल्याच्या इतिहासामध्ये प्रथमतः हा गरबा महोत्सव पार पडतोय. त्याच्यामुळे सर्वांना अकोल्यातील जे पण दडपलेली कला होती ती आज जेवढी नवरात्रमध्ये पूर्ण उदयास आलेली आहे. आणि मी आभार मानतो डॉक्टर किरणजी लहामटे सर यांचे की त्यांनी एवढं सुंदर नियोजन केलेलं आहे. Thank you.
नक्की आदित्य दादा, आपण नवरात्र उत्सव नाही परंतु अगोदर सुद्धा गणपती उत्सव असेल, त्यामध्ये तेव्हा सुद्धा गरबा डान्स असेल किंवा त्यावेळेस महिलांचे उपक्रम वेगवेगळे घेतले, एक अकोल्यामध्ये ही संधी प्राप्त होते, या निमित्ताने काय सांगाल?
अकोलेमध्ये आपले आमदार इतके चांगले आहे की मी ब- सगळीकडे जातो, प्रत्येक तालुक्यामध्ये जातो. आपल्या तालुक्यामध्ये कला क्षेत्रामध्ये आपल्या आमदारांनी एवढी चांगली कामगिरी केली आहे की अ, प्र एकदम चांगली कामगिरी केलेली आणि ही अशीच करत राहो. मंगळागौर स्पर्धा झाली, गणपतीची झाली आणि आता नवरात्र आहे, गरबा आहे. यापुढेही वर्षभर ज्या ज्या जेवढे कलाकार दडलेले आहेत ते बाहेर येतील आणि सगळी कला आपली दाखवतील. या हेतूने आमदार किरणजी लहामटे यांचे आभार मानतो. Thank you.
नक्की, thank you thank you. खरं तर आदित्य सर आणि ताईंच्या माध्यमातून अकोल्यातल्या महिलांना आणि मुलींना ही संधी मिळाली. एक शेवट, अजून काही महिला घरी आहे, अजून तालुका खूप मोठा आहे, या निमित्ताने काय सांगाल? दोनच दिवस बाकी आहे.
मी ह्या दोन दिवसासाठी तर नाही, पण मी उद्यासाठी तर नक्की तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण करते. आपली जी हक्काची सोबती आहे आपल्या पुष्पाताईजी लहामटे यांनी आपल्यासाठी खूप छान एक व्यासपीठ, एक छान संकल्पना दिलेली आहे, तर त्या संकल्पनेचा आपण आनंद घ्यावा हीच मी सगळ्या महिलांना सांगू शकते.
आणि उद्या सगळ्यांनी यायचं आहे. उद्या गरबा कॉम्पिटिशन आहे, भरपूर प्राइजेस असणार आहे आणि खूप मजा येणार आहे. Thank you.
नक्की खरं तर या दोघांच्या रूपाने अकोलेकरांना एक संधी मिळाली आणि गेले दोन तीन तास हे पूर्णपणे त्या सगळ्या महिला असतील, तरुणी असतील, पुरुष असतील यांना सगळ्यांना खेळवण्याचं काम करत यांनी केलंय. खरं यांना मनापासून खरं धन्यवाद मानले गेले पाहिजे. खरं त्यांना पण शुभेच्छा देऊया, कारण गेली दोन तीन दिवस पूर्णपणे एफर्ट घेत आहे म्हणून तर आज संपूर्ण ग्राउंड आज गचागच भरलाय. Thank you पुन्हा एकदा आदित्य सर आणि मॅडमचे पुन्हा धन्यवाद या ठिकाणी मानूया. या ठिकाणी जर बघतोय तर राडगाडगे सुरू आहे, त्याचबरोबर बघायला गेलं तर पाळणे सुरू आहे आणि आपल्या मुलांना या ठिकाणी आणा, मुलांना दाखवा आणि त्यांना सुद्धा यामध्ये सहभागी करा आणि नक्कीच या गोष्टीचा एक आनंद सुद्धा त्यांना घ्यायला लावा. आज बघायला गेलं तर तुम्ही यामध्ये पार्टिसिपेट करताय नाही, बोला थोडं बोला, कसं वाटतंय बोला, हरकत नाही, महिला बोलायला तयार नाही आहे पण चला काय हरकत नाही आहे. जे जी लोकं राहिली आहेत हा व्हिडिओ लोकांपर्यंत पाठवा आणि ज्या ज्या लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं त्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, लोकांपर्यंत पाठवा. मित्रांनो, ही कला आहे, आपल्या आयुष्यामध्ये आपण कायमच काम करत असतो, परंतु अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब खरं तर त्यांना दमदार आमदार म्हणून अकोले तालुक्यामध्ये सर्वजण ओळखतात. पण मित्रांनो, मला या निमित्ताने सांगायचं आहे की गेली सकाळपासून घाटनदेवीचं दर्शन असेल, त्यानंतर दिवसभर पूर्णपणे ते सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत पायाला भिंगरी लावून लोकांमध्ये जात असतात आणि म्हणून तर लोकांचं प्रेम हे बघून आणि खरं तर लोकांनी जी त्यांना प्रतिसाद मिळाला, त्यांना पुन्हा एकदा विधानसभेवर जाण्याची संधी या अकोलेकरांनी दिली, म्हणून त्यांचं प्रायश्चित्त आणि त्यांचं उपकार म्हणून खरं तर आमदार महोदय कायम जनतेमध्ये आहेत, म्हणून जनतेसाठी हे अकोल्यासारखी साठी नवीन आहे, म्हणून हा जो काय उत्साह आपल्याला या ठिकाणी अजूनही बघायला मिळतोय. अकरा वाजले तरी ही लोकं या ठिकाणी उपस्थित आहे आणि खरं तर या लोकांच्या प्रतिसादानेच खरं तर हा आनंद सगळ्यांना घ्यायला मिळतोय. आता हे सगळे लोकं आल्यानंतर या ठिकाणी येतील आणि हे राडगाडगे असेल, झेब्रा डान्स असेल, या सगळ्यामध्ये लोकांचं जे काही वेटिंग आहे, अनुभव आहे आणि लोक आनंद घेताना आपल्याला या ठिकाणी निश्चित पाहायला मिळतोय. अगदी थोड्या दिवसामध्ये नक्कीच अकोले तालुक्याचं एक वेगळं चित्रीकरण आपल्याला नक्की पाहायला मिळतंय. आपण नक्की या. आज खूप अशी गर्दी होती, परंतु उद्या अल्लोट गर्दी राहणार आहे, उद्या बक्षिसं असणार आहे, वेगवेगळ्या स्पर्धा असणार आहे, म्हणून आपल्यासाठी एक दिवस अपॉर्च्युनिटी आहे. मित्रांनो, आपले मित्र माझे सहकारी या ठिकाणी लक्ष्मण मंडलिक माझ्यासोबत आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अकोले तालुक्यातल्या चांगल्या घडामोडी आणि जे चांगलं आहे ते राजयोग दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. जे काही आमचं चुकत असेल तर मित्रांनो क्षमा आहे, परंतु पंचवीस हजार सबस्क्राईबचा टप्पा आमचा राजयोग तुमच्यापर्यंत तुमच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पंचवीस हजार सबस्क्रायबर यूट्यूबचा आम्ही पार करतोय. आणि त्याचबरोबर फेसबुक पेज आमचं संदीप दातखे पाटील हे सुद्धा जवळपास दहा हजारचं सबस्क्राईब सबस्क्रिप्शन पास करत आहे. त्यामुळं तुमच्या सर्वांच्या मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो आणि पुन्हा एकदा आजची ही संधी ही तुमच्यासाठी सर्वांसाठी आहे. उद्याचा दिवस आपल्यासाठी खास आहे, आपण या आणि यामध्ये नक्कीच सहभागी या. तर मी संपादक राजयोगच्या निमित्ताने पुन्हा एकदा तुमचे हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी ठेवलेल्या सर्व लोकांसाठी जो काय प्लॅटफॉर्म आहे तो आपण घ्यावा आणि याचा सर्वांना अनुभव प्राप्त होईल असा आपल्याला आपल्या निमित्ताने दाखवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतोय.
आपण पुन्हा चलूया स्टेजवर चलूया, कारण स्टेजवर जो काय अजूनही प्रोग्राम अजून पेंडिंग आहे, बाकी आहे, तो पण आपण जाणून घेण्याचा नक्की या ठिकाणी प्रयत्न करतोय. निश्चित मला वाटतं आता खाऊगल्ली जी आहे, खाऊगल्ली सुद्धा फुल झालेली आहे. महिला येताना अजूनही महिला येताना या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. कार्यक्रमामध्ये सहभागी झालतात का? मला एक सांगा, हा जो काही अनुभव तुम्हाला येतोय अकोल्यामध्ये हे कार्यक्रम या ठिकाणी पार पडताय, काय सांगाल या निमित्ताने? शांत बस ना, बोला ना, बोला बोला बोला, कसं वाटतंय?
छान वाटतं आम्हाला आम्हाला पण सहभागी होता येतं या कार्यक्रमामुळं.
ओके, या निमित्ताने अजून काही महिला घरीच आहे, काय सांगाल त्यांना?
हां, त्यांनी पण या सहभागी व्हायला पाहिजे.
त्यांनी पण नक्कीच सहभागी व्हायला पाहिजे.
हा, सहभागी व्हायला.
ओके, हरकत नाही. मित्रांनो, आज बघायला गेलं तर या तरुण मुली सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तरुण मुलींचा जास्त सहभाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ताई, काय सांगाल,
काही नाही, खूप छान वाटलं. अ, खूप छान कार्यक्रम आयोजित केलाय आणि आम्ही पण खूप मज्जा केली. सगळ्यांना इथं अ, म्हणजे नाही का पार्टिसिपेट करायचा चान्स भेटला, तो खूप भारी वाटलं. म्हणजे साहेब असाच कार्यक्रम परत परत आयोजित करत राहावा अशी.
किती किती दिवस झाले तुम्ही येत आहे?
आम्ही आज पहिल्यांदा आलोय, पण मग छान वाटलं, खूप छान वाटलं.
सगळं कार्यक्रम उपभोगलाय, पण काय काय केलंय काय सांगाल?
अ, गरबा केला पहिला पहिला तर ते पण दोन तास नॉनस्टॉप, आणि मग ड्रॅगन बोट आणि मग ते हे पाळणा बस.
अजून
जेवलो नाही अजून.
नक्की इथं स्टॉल पण मांडलेले, खाण्याचे गोड असे पदार्थ आहेत,
हो, आता जाऊ ना तिकडे.
नक्की तिकडे जाणार आहे. गेलेच पाहिजे, खरंचलंच पाहिजे, खर्च झालाच पाहिजे. थोडं अजून काय महिला आहे, थोडंसं त्यांच्याकडून पण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय वाटतं, हा जो काही उपक्रम अकोले तालुक्यामध्ये होतोय या निमित्ताने काय ताई सांगाल?
अ, या निमित्ताने सर्व लोक एकत्र येत आहेत आजूबाजूचे, त्याच्यामुळे खूप छान वाटते.
ओके, अजूनही काही महिला घरी आहे. अकोले तालुका खूप मोठा आहे, परंतु या ठिकाणी I T I ground एवढी पाळणी ठेवलेले आहेत, राडगडगे ठेवले आहे, एका बाजूला डिस्को कार्यक्रम चालू आहे, हॉटेल्स आहे, खाण्यापिण्यासाठी आहे. काही महिला अजून घरीच आहे, या निमित्ताने त्यांना काय सांगाल?
अ, यायला पाहिजे त्या महिलांनी. हे जे नऊ दिवस आहे थोडंसं एन्जॉय बाहेर पडून त्यांनी करायला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. ताई, कसं वाटतंय, तुम्ही पहिल्यांदाच आलात या कार्यक्रमाला, या निमित्ताने काय सांगाल?
म्हणजे चांगलं वाटलं आम्हाला. ला म्हणजे पहिल्यांदाच अं, घडलंय असं नाही का, I T I ground पहिल्यांदाच असं घडलंय का या महिलांना चांगली संधी भेटली बा याच्यातून. सर्व सर्व महिलांना घरीच बसतात नाही का, आणि पहिल्यांदाच असं झालंय बा. लहामटे साहेबांनी ही गो- गोष्ट केली, आम्हाला खूप आनंद झाला याचा सर्व महिला.
नक्कीच लहामटे साहेबांनी पहिल्यांदाच संधी दिली आणि त्याचा आनंद खरं तर सर्वांना झाला. आता लोक एकूण जात आहे आणि जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी नाश्ता पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण बघतोय आता तिकडला कार्यक्रम जवळपास संपत आलेला आहे, परंतु या ठिकाणी खेळण्याच्या ज्या गोष्टी आहे त्याकडे लक्ष लागलेलं आहे. या बाजूला जर बघितलं गेलं तर महिलांचा जर काही ड्रेस ड्रेपरी जर म्हणा, बघा जसं आपण गुजराती आणि मारवाडी लोक बघतो ना, त्या पद्धतीने या महिला सजून आलेल्या आहेत आणि प्रत्येकीने वेगवेगळे कपडे या ठिकाणी घातलेत आणि वेगळा आनंद लुटण्याचा या ठिकाणी ते प्रयत्न करताय. थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेण्याचा या ठिकाणी नक्की प्रयत्न करूया. आमचे मित्र सहकारी आमच्याबरोबर. ताई, खरं तर वेगळं पण वाटतंय, खरं तर एक महिला म्हणून, आणि नवरात्र चालू आहे, देवीची सगळेजण पूजा करतात, तुम्ही हौशेने एक ड्रेस कोड या ठिकाणी घालून आलात, आनंद लुटलाय. ताई काय सांगाल या निमित्ताने?
या निमित्ताने
तुम्ही बोला ना डायरेक्ट.
अहो आम्ही या निमित्ताने सर्व महिलांना एकत्र येण्याची संधी मिळाली आणि त्यांच्यामध्ये जे कलागुण आहेत त्यांना प्रकट करण्यास एक वाव मिळाला. आणि नवरात्राच्या या प्रसंगी असा जो चान्स दिलेला आहे सगळ्या महिलांना की घरातून बाहेर पडण्याचा आणि त्यांच्यामध्ये काय डान्सचे स्किल आहेत, काय कौशल्य आहेत ते सगळ्यांना दाखवण्याचा आणि त्यांच्यामधली जी अंबे माता आहे तर तिला प्रकट करण्याचा हा एक छान असा उत्सव आहे. आणि यांनी अरेंजमेंट जी केली ती खूप छान पद्धतीने केलेली.
खरं तर असा तर कार्यक्रम पहिल्यांदा कुठेतरी तालुक्यामध्ये होतोय, काय सांगाल या निमित्ताने?
अ, असा कार्यक्रम पहिल्यांदाच अकोल्यामध्ये आलेला आहे किंवा असेच कार्यक्रम यांनी या दर दरवर्षी घ्यावे नवरात्रीमध्ये की जेणेकरून सगळ्या महिलांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होता येईल.
महिला जर बघितली तर चूल आणि मूल याच्या विपरीत बाहेर दिसत नाही, पण आज महिलांचा जल्लोष पाहायला मिळाला आहे, काय सांगाल?
अ, चूल आणि मूल या दोनच संकल्पना महिलांच्या बाबतीत होत्या, पण आता काळ बदललेला आहे, त्याच्यामुळं महिला पण काळाच्या बरोबर पुरुषांच्या बरोबर आता सगळ्या गोष्टी करतायत. म्हणजे पुरुषांसाठीच उत्सव असतात असं नाही, तर महिलांसाठीही उत्सव असतात. आणि ह्या आज या प्रसंगी जो जल्लोष दाखवलाय सगळ्या अकोल्यातल्या महिलांनी तर तो खूप छान पद्धतीने दाखवलेला आहे.
एक आमदार म्हणून, आमदार लोकप्रिय आमदार, आज सगळे लोक त्यांना कार्यसम्राट म्हणतात, आज त्यांनी जे काही महिलांसाठी प्लॅटफॉर्म वेगवेगळे उपक्रम आपण बघतोय वर्षभर चालतायत कंटिन्यू, काय सांगाल ताई?
अ, या प्रसंगी मी आमदारांचं या ठिकाणी त्यांनी जो हा उपक्रम या ठिकाणी केलेला आहे त्याबद्दल आभार व्यक्त करते. सगळ्या महिलांच्या वतीने आभार व्यक्त करते की त्यांनी ही चांगली संधी दिलेली आहे. आणि या निमित्ताने जो स्ट्रेस आहे महिलांमधला तर तो स्ट्रेस पण बाहेर पडलेला आहे असं पण म्हणता येईल. त्यांना स्वतःला कळालेलं आहे की आपणही छानपैकी आनंदी होऊ शकतो, आनंदी राहू शकतो. आणि यासारखेच उपक्रम त्यांनी यापुढेही महिलांसाठी व जेणेकरून सगळ्यांसाठीच वेगवेगळ्या प जे ग्रुप आहेत, वयोवृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी, महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी असेही उपक्रम सादर करावे असे मी त्यांना विनंती करते.
नक्कीच लहामटेताई सुद्धा यामध्ये सहभागी आहेत, एक आमदारांची मिसेस सुद्धा यामध्ये सहभागी होऊन पार्टिसिपेट करते, काय सांगाल?
खूप छान, त्यांनी खूप छान सहभाग घेतलाय. सगळ्या महिलांना खूप त्यांनी एन्थुझियास्टिकपणे एकत्र आणलंय आणि खूप छान प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला आहे. सगळ्या महिला खूप हॅप्पी आहेत, ज्या चार दिवस तरी घराच्या बाहेर ॲटलिस्ट आहेत, खूप आनंद घेत आहे. आम्ही सगळे खूप हॅप्पी आहोत आणि लहामटेताईंचं पण खूप खूप आभारी आहोत. तसंच आमदार साहेबांचे पण खूप खूप आभारी आहोत की ही प्लॅटफॉर्म आम्हाला निर्माण करून दिला त्यांनी.
ताई किती वाजता तुम्ही इथं आलात?
आम्ही इथे सव्वा नऊला आलो आहोत.
अच्छा, परिवारातलं कोण कोण आलंय?
सगळेच आहेत ॲक्च्युली, म्हणजे मैत्रिणींचा जास्त ग्रुप आला आहे, पण अ, आहेत त्यांचे पण मिस्टर आहेत, आमचे पण मुलं आहेत, आम्ही सगळेच आलेलो आहोत.
नक्कीच आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी पाहायला मिळते, या ठिकाणी मैत्रिणी एकत्र येतात आणि एकमेकाचं कॉन्ट्रीब्युशन करतात. म्हणजे लाईफमध्ये स्ट्रेस तर आहे प्रत्येकाच्या आहे, परंतु ह्यो स्पेस त्यांना मिळाला आहे, ही संधी त्यांना मिळाली का आपण वेगळ्या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व झाला पाहिजे. आणि आपण बघतोय की या महिलांनी खरं तर एक ड्रेस कोड तयार केला आहे आणि उद्या पार्टिसिपेंट आहे, उद्या त्यांच्या स्पर्धा आहेत आणि त्या स्पर्धामध्ये निश्चित या कदाचित एल ई डीजांचा सहभाग असेल असं मला वाटतंय, कारण बक्षीससुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ठेवले आणि नक्कीच यांना हे बक्षीस मिळवतील अशी आशा व्यक्त केली जाते. त्यांनी thank you thank you so much. ताई काय सांगाल, तुम्ही नाही ड्रेस घेतला असा?
<laughs> असं नाही काही सर, थोड्याच दिवसापूर्वी पूर्वी मंगळागौरचा कार्यक्रम झाला, त्यात आम्ही सहभागी होतो आणि नक्कीच आजही आम्ही खूप एन्जॉय केला आहे. साहेबांचे आणि मॅडमचे खूप खूप आभार या निमित्ताने मी मानेन की आम्हा सर्व महिलांना, लहान मुलांना संधी दिली. ओके, लहान मुलांना अगदी सर्वांनाच येथे संधी दिली आहे त्यांनी. आणि अगस्तीच्या यात्रेत आम्ही सगळे एकत्र यायचो, अगदी तसंच आज काही अ, अगस्ती ऋषींच्या पावनभूमीसारखं आज आम्हाला इथे प्रतीत होतंय आणि खूप खूप धन्यवाद मानेन मी आप आपणा सर्वांचे.
नक्कीच पुष्पाताईंनी जो काही मंगळागौर कार्यक्रम ठेवला त्या त्यानिमित्ताने काय सांगाल त्या कार्यक्रमाबद्दल?
अ, अगदी वाखाणण्याजोगा कार्यक्रम होता सर. अ, सर्वांना म्हणजे की ज्या महिला घराच्या बाहेर पडत पण नाही अशा महिलांना सुद्धा प्लॅटफॉर्म त्यांनी उपलब्ध करून दिला. वर्किंग वुमनसाठी सुद्धा त्यांनी प्लॅटफॉर्म उप उपलब्ध करून दिला. तर सर्वांना एक समान प्लॅटफॉर्म होता, कुणातही भेदभाव असा त्यांनी केलेला नाही तिथे.
नक्कीच एक हाऊसवाईफ म्हणून सर्वसाधारण महिलासुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला दिसतात. एकदम म्हणजे ज्या कदाचित त्यांची रोजीरोटी भरून दिवसभर काम करून कदाचित त्या महिला इथं येत असतील, त्यांचीसुद्धा वेगवेगळे ग्रुप पाहायला या ठिकाणी मिळाले. ताई काय सांगाल या निमित्ताने? सोडा सोडा.
खूप छान, खूप छान. मला तर असं वाटतं की रांधावाडा उष्टीगाडा ह्या सगळ्या गोष्टींमधनं एक महिला तिला स्वतःला तिने बाहेर काढले आणि स्वतःचं तिचं मेंटल हेल्थ तिने खूप स्ट्रॉंग केलं आहे. स्वतःला घराच्या बाहेर काढून एवढ्या मोकळ्या वातावरणामध्ये ती आली आहे. घरच्या सगळ्या गोष्टी विसरून तिने स्वतःसाठी वेळ दिला आहे आणि खरंच हा नवरात्रीचा जागर आहे. ती आणि तीच तिने तिच्यासाठी विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि खरंच खूप छान उपक्रम आहे. अकोल्यामध्ये प्रथम हा असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि त्यात महिला सगळ्यात जास्त सहभागी झालेल्या आहेत. इव्हन सात वाजेपासून महिला येतात तर अकरा वाजेपर्यंत महिला घरी जाण्यासाठी नाही म्हणत की आम्हाला घरी जायचं आहे म्हणून, पूर्णपणे मग्न होऊन. आणि असं काही नाही आहे की वर्किंग वुमनच याच्यामध्ये वर्किंग वुमनच याच्यामध्ये पार्टिसिपेट होतात, तर अ, अगदी शेतकरी कुटुंबातल्या महिला आहेत त्यासुद्धा ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेल्या आहेत.
नक्की नक्की नक्की. या ठिकाणी बघायला गेलं तर तरुण मुलींचा जास्त सहभाग या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. एन्जॉय केला तुम्ही?
हो, खूप एन्जॉय केला.
काय काय केलं?
डान्स केला, रील स्टार सोबत डान्स केला, आणखी म्युझिक पण खूप छान होतं आणि सर्व खूप एन्जॉय एन्जॉयबल होतं.
नक्की. आता भूक नाही लागली?
आ, खाऊन आलो होतो.
हा, घरून खाऊन आलो होतो. आणि यांनी जे स्टॉल मांडले बचत गटाचे त्याचं काय?
आता तिकडेच फिरायचंय.
नक्की काय खाणार?
चाललोय. हो हो, खाणार आहे.
याच्यामध्ये बसणार?
हो, तिकडेच चाललोय.
नक्कीच. खरं पाहायला गेलं तर तरुण वर्गाचा सुद्धा या ठिकाणी निश्चित आपल्याला सहभाग पाहायला मिळतोय. दादा, एक कार्यक्रम मध्ये महिलांनी चांगला सहभाग घेतला, मुलींनी चांगला सहभाग घेतला, काय सांगाल या निमित्ताने?
नाही, आमदार साहेबांनी छान कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे. सगळ्यांचा याच्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला सर्वांना, त्याबद्दल आमदार साहेबांचे अभिनंदन.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो, आता या बाजूला आपण बघतोय छोटंसं आणि प्रत्येकासाठी खरं तर या खेळण्या आहे. हे छोटंसं बालक आपल्याला पाहायला मिळते. मला वाटतं या मुलीचं वय पाच ते सात वर्षाचं, कदाचित चार वर्षाची मुलगी आहे आणि तिची आई तिला या ठिकाणी घेऊन आले. ताई, कसं सा कसं वाटतंय, काय सांगाल या निमित्ताने?
एकदम मस्त मजा वाटते एकदम, नाही का, म्हणजे पहिल्यांदा असं अकोल्यामध्ये झालं ना, त्याच्यामुळे खूप आनंद झाला आम्हाला.
ओके, ग्रेट.
आम्ही खूप एन्जॉय केलं, म्हणजे आमच्या मुलांनी सगळ्यांनी, ऑल फॅमिली सगळ्यांनी एन्जॉय केलं.
नक्की एक अकोल्यामध्ये असा उपक्रम होतोय, खरंच याच्या अगोदर कधी झालाय का?
नाही, याच्या अगोदर कधीच झालं नाही.
या निमित्ताने आमदार महोदय असतील किंवा पुष्पाताई लहामटे असतील यांच्या निमित्ताने काय सांगाल त्यांना?
त्यांनी एवढं मोठं आयोजन केलं त्यांच्याबद्दल धन्यवाद सांगू आणि असंच आयोजन पुढच्या वर्षी पण करावं त्यांनी.
खरं तर महिला अजून घरी आहेत, चूल आणि मूल सोडायला तयार अजून नाही आहेत, परंतु असे उपक्रम आहे.
घरी आहेत.
या निमित्ताने या महिलांना काय सांगाल? लाईव्ह कॅमेरा चालू आहे, लोक बघतायत, आता सुद्धा लाईव्ह बघताय, या निमित्ताने लोक लाईव्ह फक्त घरी बघताय, त्यांना काय सांगाल या निमित्ताने?
मी त्यांना सांगू इच्छिते की ते घरी ब बघण्यापेक्षा तुम्ही इथं येऊन एन्जॉय करावा अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच. मित्रांनो, बघायला गेलं तर आपण बघा मंगळागौर कार्यक्रम झाला आणि या मंगळागौर कार्यक्रमामध्ये हा जो काही ग्रुप होता ना, एक वेगळा आयडेंटिटीचा ग्रुप आहे आणि एक वेगळा जोश या महिलांमध्ये त्यावेळेस सुद्धा पाहायला मिळाला. आणि ह्या महिला प्रत्येक वेळी ज्या ज्या ठिकाणी आमदार महोदयांचा उपक्रम असतात त्या उपक्रमामध्ये या महिला एकदम चतुराईने सहभाग घेतात. आणि विशेष म्हणजे यांचे व्यवसाय आहे, ब्युटी पार्लर आहे, लेडीज टेलरिंग आहे, हे सगळं पाहून या कार्यक्रमामध्ये नक्की त्या सहभागी होतात. ताई, किरण, काय काय व्यवसाय तुमचा?
किराणा दुकान आहे व्यवसाय. सगळं बघून एन्जॉयसाठी आणि लहान
पार्लर आहे, पार्लर.
पार्लर,
पार्लर. आम्ही शाळा किराणा दुकानाच आहे आमचं सगळ्यांचं.
शाळा, दुकान आहेत. मित्र, अकोले तालुक्याचं मंगळागौर असेल किंवा राजूरला जो झाला, अकोल्यात झाला, समशेरपूरला झाला, या प्रत्येक ठिकाणी ह्या महिला उत्साहाने सहभागी होत्या. ताई, या निमित्ताने काय सांगाल? हा उपक्रम किंवा अकोले तालुक्यामध्ये हा भरतोय, या निमित्ताने काय सांगाल? बोला, जवळ घ्या.
नाही, खरंच म्हणजे पहिल्यांदा लहामटे साहेबांनी असं काहीतरी अकोल्यामध्ये केलंय आणि फार महिलांना आपल्या कामातून सुटका मिळालेली आहे आणि आ, आ, बायकाही खूप एन्जॉय करताय या ठिकाणी. तर खरंच खूप thank you Lahamte साहेब.
नक्की. मंगळागौरमध्ये ताई तुम्ही सहभाग घेतला होता, मंगळागौरमध्ये तुम्ही बक्षीस सुद्धा मिळवलेलं आहे, हे आम्ही बघितलंय आणि चित्रीकरण केलंय, त्या निमित्ताने काय सांगाल मंगळागौर विषयी?
मंगळागौरसाठी ना खूप खूप आम्हाला नाही का अं, लहामटे सरांनी अं,
स्टेज उपलब्ध करून दिलं, त्याच्यासाठी लहामटे सरांचा खूप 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 खूप, पुष्पताई लहामटे सरांचा किंवा अ, ताईंचा खूप खूप धन्यवाद. त्यांना त्यांनी आम्हाला एवढे स्टेज उपलब्ध करून दिलं. आज आज आजपर्यंत आम्ही असे कुठ कु- अकोल्यामध्ये कुठलेही कार्यक्रम झालेले नाही आहेत. त्यांच्यामुळे आम्हाला असा थोडासा वेळात वेळ काढता आला आणि आम्हाला अ, अ, कुठंतरी जागा उपलब्ध करून दिली त्यांनी. त्याच्या त्या त्यासाठी ताई ताईंचा आणि सरांचा खूप खूप धन्यवाद.
ताई, आज बघितलं गेलं तर अशा काही महिला होत्या, सगळ्याच महिला म्हणेन मी, अशा नाही, परंतु प्रत्येक महिलेकडे जर बघितलं गेलं तर त्या ज्यावेळेस त्या गाण्यावर म्हणा, दांड्यावर नाचत होत्या, डान्स करीत होत्या, असं वाटतं त्यांची प्रॅक्टिस झालेली आहे, त्यांच्यामध्ये खूप एनर्जी आहे. काय सांगाल या निमित्ताने?
बोल बोल ना, बोल.
बोला बोला बोला.
खूप एनर्जी आली.
अ, बायकांनी वेळात वेळ काढून इथपर्यंत आल्या त्याबद्दलच त्यांचं सगळ्यांकडूनच म्हणजे चांगली गोष्ट आहे ती. आणि त्या आल्यात म्हणजे इथं खेळल्यात, मग त्यांच्या आतला पण उत्साह आमदार साहेबांमुळं त्यांच्यात पण उत्साह जागू झाला. ज्या नाचू शकत नाही त्यांनीही अ, ना डान्स करण्याचं ट्राय केलं असं.
खरं तर परिवारातले जे फॅमिली मेंबर आहे ते सर्व आहेत, म्हणजे ते सलूनचा व्यवसाय आहे, ताईंचा ब्युटी पार्लरचा व्यवसाय आहे, परंतु कार्यक्रम कोणते असो हे शंभर टक्के हिरारीने भाग घेत असतात आणि या गोष्टीचा सगळा आनंद लुटीत असतात. हे पुरुषांनी सुद्धा खूप छान अशी मजा केली आज, काय सांगता दादा?
नाही, नक्कीच मजा करायला या या ठिकाणी लहामटे साहेबांनी स्टेज उभं करून दिलं आहे किंवा अशी अ, भरपूर असं वाटतच नाही की आपण अकोल्यात आहे. अगदी संगमनेरला जरी गेलं तरी पाहिलं तरी संगमनेरला जसा इव्हेंट होतोय किंवा पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जसा इव्हेंट होतोय तसंच अकोल्याच्या ठिकाणी इव्हेंट होतोय. आपण बघू शकता डायरेक्ट नवरात्र हे नवरात्रीला हे जत्रेचं स्वरूप या ठिकाणी साहेबांमुळं प्राप्त झालं आहे. त्यामुळे नक्कीच महिला या ठिकाणी अ, खूप म्हणजे खूप आनंदी आहे. महिलांना मनसोक्त आनंद लुटता येतोय.
मग आता घरी गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा की काय मग?
आता बघू, महिला मंडळांनी जर स्वयंपाक केला नसेल तर बाहेर.
नक्की नक्की. परंतु मला या निमित्ताने सांगायचं, जेवढे लोक या ठिकाणी येतात मित्रांनो, अकोले तालुक्यामध्ये पहिल्यांदा जरी हा प्रोग्राम होत असेल, परंतु इथं राडगाडगे आहेत, इथं लहान लहान मुलांसाठी खेळणी आहेत, यांनासुद्धा पहिल्यांदा संधी मिळाली आणि यांना परवडलं पाहिजे. प प्रश्न पैशाचा नाही, आयुष्यभर आपण पैसे कमवणार आहे, परंतु ही लोकं या ठिकाणी आलीत तर दोन तीन दिवसाचा उपक्रम या ठिकाणी ठेवला आहे. मित्रांनो, शिवरात्र जर असली ना तर साऱ्या तालुक्यातून लोकं त्या शिवरात्रीला येतात आणि उभं राहायला सुद्धा जागा मिळत नाही. परंतु अशी लोकं जर पुन्हा पुन्हा जर यायची असेल तर आपण हिरारीने यामध्ये भाग घेतला पाहिजे. मग या ठिकाणी बचत गटाचे स्टॉल असतील, जेवणाचे स्टॉल असतील, नाश्त्याचे स्टॉल असतील, छोटे छोटे खेळण्याचे स्टॉल असतील, थोडी का होईना तुम्ही खरेदी करून जा आणि त्यांना नक्की त्याच्यामध्ये फायदा होईल असा विचार करा. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे काही दिवसापूर्वी नवलेवाडी गावामध्ये खूप मोठी एक चोरी झाली आणि विशेष आभार मानायला पाहिजे आणि शौर्य दाखवलं पाहिजे. वहिनी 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 इथं उभे राहा. कदाचित मित्रांनो टाईम झाला हरकत नाही, पण आपल्याला माहिती आहे, शरद भाऊ थोडेसे मागे या, आपल्याला माहिती आहे नवलेवाडीचं जे जिल्हा परिषद शाळा आहे त्या ठिकाणी आमचे मित्र शरदराव आरोटे आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्यावेळेस त्या किराणा दुकानावर, त्या जनरल स्टोअरवर, त्यावेळेस एक चोर आला आणि त्या चोराने आपल्या ताईंचं सोनं चोरून नेलं. परंतु त्यांनी एवढं शौर्य दाखवलं. तर खरं तर मित्र मला त्या गोष्टीचा थोडा खेद वाटतो. आपण जाहिरात आपण त्यांची मुलाखत किंवा या गोष्टी नाही घेतल्या, कारण दुःख झालं. परंतु मित्रांनो, एक शौर्य मानायला पाहिजे की ज्यावेळेस ते दोन चोर तिथून त्यांचं सोनं घेऊन पळत होत्या आणि ह्या ताई मागे लागल्या आणि त्यांनी पाठीमागे बसलेल्या व्यक्तीचा शर्ट धरला आणि त्या चोराला खाली पाडलं. म्हणजे स्वतःचं मंगळसूत्र सोनं असन हे याच भगिनीनं वाचवलंय. तर असो, तो विषय तो वेगळा आहे. ताई, या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित झाला, या निमित्ताने काय सांगाल?
खूप आनंद वाटतोय. असा कार्यक्रम कधी अकोल्यामध्ये पहिल्यांदाच झाला आहे. कधी या मा मागे कधीच असा कार्यक्रम झालेला नाही. लहामटे साहेबांमुळे हा कार्यक्रम अकोल्यामध्ये प्रथमच झाला. खूप छान. अकोले तालुक्यातले सगळे म्हणजे गावचे सगळे सगळं सर्व उपस्थित आहे.
लाईट लाईट इकडून. हां,
खूप आल्यानंतर खूप आनंद वाटला, छान वाटतंय.
नक्की नक्की. शरद भाऊ या ठिकाणी आहे. शरद भाऊ एक चांगले आचारी आहेत आणि आचारी करून किंवा त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर भागवतात. दिवसभर काम करून संपूर्ण तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम ज्यावेळेस असतात, छोटे मोठे कलाकार ज्या ठिकाणी कार्यक्रम असतात त्या ठिकाणी ते आचारी म्हणून काम. आज ते सपत्नीक आले, त्यांचं प्ल पहिल्यांदा आपण welcome करूया. दादा, तुम्ही स्वतः उपस्थित झाला, तुमच्या पत्नीसह उपस्थित झाला, काय सांगाल?
खरं तर आज तालुक्यात हा नवरात्री उत्सवाचा हा पहिला कार्यक्रम असेल. इतकं चांगलं असं नियोजन आमदार साहेबांनी आपल्या अकोल्याच्या जनतेला पाहायला मिळालं आणि एक असा भव्य दिव्य असा कार्यक्रम याआधी कधी भूतो ना भविष्य. मी आज माझं वय पस्तीस चाळीस असेल, पण असा कार्यक्रम मला आधी याआधी कधी बघण्यात आला नाही. खरं तर असे सण उत्सव जे असतात तर त्या सणोत्सवामध्ये लहान मुले, महिला, भगिनी कधी सहभागी होत नाही. पण मग आता ज्येष्ठ जे आता जे सणवार उत्सव होतात तर ते प्रत्येक जे कार्यक्रम होतात तर त्यामध्ये सगळे उत्सव आपले आमदार साहेब आपल्या तालुक्याच्या वतीने साजरे करतात आणि जनताही त्यांना चांगला प्रतिसाद देते. आणि खरं तर आजचं हे नियोजन मी पहिल्यांदाच इथं आलो आणि इतकं मन भरून आलं, एकदम चांगलं असं नियोजन इथं झालं आहे आणि त्याबद्दल खरोखर या आयोजकांचे खरोखर आभार मानाय तेवढे थोडेच आहेत. यामुळे सामान्य माणसाला चांगला रोजगार मिळणार आहे. इथे चांगले बचत गटांचे स्टॉल आहे आणि तळागाळातल्या माणसाला इथं येण्याची चांगली संधी मिळाली. त्याबद्दल खरं तर आपण सर्व आयोजकांचे आभार मानायला पाहिजे आणि असा कार्यक्रम परत परत घडावा आणि इथं आपल्या स सगळ्या लहान मुलांना आय इथं महिलांना चांगली संधी मिळाली, त्यां त्यांच्या कला कलागुणांना चांगला वाव मिळाला आणि असेच कार्यक्रम तालुक्यात कायम घडत राहू हीच ही.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता मित्रांनो, उद्याची शेवटची संधी आहे, उद्या आपण यावं आणि या कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा. आता ही परत पुन्हा संधी नाही. मित्रांनो, दोन तीन दिवस हे उपक्रम सुरू आहे, पण उद्या निश्चित आपण या, आपल्या मुलांना घेऊन या, आपल्या पाहुण्यांना बोलवा आणि अकोले तालुक्यामध्ये हे जे काही वेगवेगळे उपक्रम भरतात ना, हे त्यांना दाखवा आणि तुम्ही सुद्धा यामध्ये पार्टिसिपेट करा, कारण तुम्ही पार्टिसिपेट करणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. अजूनही राडगडगे चालू आहे, झुला चालू आहे, त्याचबरोबर ब्रेकडान्स चालू आहे. कार्यक्रम इकडे जरी असला आठ ते अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम, साडेसात ते अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम असतो, तो बी बघा आणि निश्चित या कार्यक्रमातसुद्धा साठी उपस्थित राहा. मी पुन्हा एकदा मी राजयोग न्यूजचा संपादक म्हणून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो की जेणेकरून आपण सर्वजण हे असे आमचे उपक्रम तुम्ही कंटिन्यू आणि सातत्य लाईव्ह पाहत असतात. मला माहिती आहे कदाचित आपण जवळ असता तर इथं आला असता, कदाचित तुम्ही दूर असाल, परंतु आम्हाला या अकोले तालुक्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आम्हाला पाठवण्यासाठी आम्हाला त्या गोष्टीचा नक्कीच आनंद वाटत असतो. म्हणून तुम्हाला शक्य झालं तुम्ही ज्यांना शक्य आहे त्यांना उपस्थित राहा आणि जे बाहेरची जरी आपली मंडळी असेल, आपले नातेवाईक परिवार असेल, त्यांनासुद्धा या ठिकाणी पाठवा आणि ह्या आपल्या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये कॉन्ट्रीब्यूट होण्यासाठी त्यांना सातत्याने विनंती करा आणि आपल्याच कार्यक्रमाची या ठिकाणी शोभा वाढवा. मी संपादक संदीप दातखिळे, राजयोग न्यूज, अकोले.